आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे भोळा शंकर, खासदार धैर्यशील माने. शासन आपल्या दारी या उपक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे इस्लामपूर तालुका वाळवा येथे उपस्थित असताना आपल्या स्वागतपर भाषणामध्ये खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री यांना भोळ्या शंकराची उपमा दिली. सर्वसामान्य जनतेने साहेबांकडे काहीही मागावे आणि मुख्यमंत्री साहेबांनी ती मागणी सहजपणे पूर्ण करावी असा दिलदार मनाचा मुख्यमंत्री राज्याला लाभला आहे. माने पुढे बोलत असताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मतांचा अधिकार यामुळे महिला सरपंच पदापासून ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेत. ही बाबासाहेबांनी दिलेली महिलांसाठी अनोखी भेट आहे. पाहूया धैर्यशील माने यांचे संपूर्ण भाषण.
जगातल्या महिला आज मात्र सत्तेचा आणि स्त्रीत्वाचा जागर करतायत. आणि आज इस्लामपूर नगरीमध्ये किती भाग्यवान दिवस आहे बघा. आज महाशिवरात्री आहे. बम बम भोले शंकर हा भोला भगवान म्हणून या ठिकाणी त्याला ओळखलं जातं. भोळा शंकरापाशी काही मागितलं तर त्याच्या मनामध्ये जे येईल ते त्या ठिकाणी वरदान भोळा शंकर देतो. साहेब, आपण मुख्यमंत्री झाल्यापासून भोळ्या शंकराची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवलेली दिसती. सामान्य माणूस तुम्हाला काही मागितला तर ते तुम्ही त्याच्या पदरामध्ये टाकता आणि शासन त्याच्या दारामध्ये नेता. म्हणून मनापासून इस्लामपूर नगरीमध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आजचा हा सोहळा खऱ्या अर्थानं गोरगरीब सर्वसामान्य माणसाला मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर किंवा मंत्रालयात बघून माहिती, टीव्हीवर बघून माहिती, पण मुख्यमंत्री आपल्या दारी येतो. नुसता दारी येत नाही तर शासन कर्तबगारीनं तुमच्या घरापर्यंत येतो. माता भगिनींचे प्रश्न असतील, वडीलधाऱ्यांचे प्रश्न असतील आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न असतील, याला दिलासा देण्याचं आणि वाचा फोडण्याचं काम मुख्यमंत्री या ठिकाणी करतात. मी मनापासून आदरणीय मंत्री महोदयांचं, आदरणीय पालकमंत्री महोदयांचं, आदरणीय शंभूराजांचं, मनापासून ताईंचं या ठिकाणी स्वागत करत असताना एवढंच सांगेन, साहेब, सांगली जिल्हा हा लढवय्या जिल्हा आहे. स्वतंत्र लढ्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका घेणारा हा वारणा काठ आणि त्याच्या पंचकृषीमध्ये राहणारी या ठिकाणी ही लोक आहेत, कृष्णाच्या बाजूला राहणारी या ठिकाणी ही लोक आहेत. यांच्या सगळ्यांच्या अनेक अशा अपेक्षा महाराष्ट्र शासनाच्याकडे आहे. एक दुष्काळी भाग एका बाजूला आहे तर प्रगल्भ असणारा शेतकरी वर्ग एका बाजूला आहे. नियमित कर्ज भरणारे जे या ठिकाणी शेतकरी आहेत ते साहेब इथं समोर असतील तर त्यांनी साहेबांना वर हात करून सांगावं, 50,000 जे या ठिकाणी नियमित भरणाऱ्यांचे आहेत ते मिळाले पाहिजेत, याचा हात वर करून जरा एकदा साहेबांना सांगा. साहेब, या जिल्ह्यातल्या नियमित भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आपण या ठिकाणी ती जे GR झालाय त्याचे पैसे त्यांच्या खात्यावर यावेत ही कळकळीची विनंती या ठिकाणी करतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.